डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध समाजहितोपयोगी उपक्रम. एकोणतीस एप्रिल रोजी मिरवणूक. प्राध्यापक बसवंत गायकवाड यांची माहिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अक्कलकोट तालुक्यातील तडवळ येथे जयंती उत्सव समितीच्या वतीनं एकोणतीस एप्रिल रोजी विविध प्रकारचे सामाजिक हितोपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती प्राध्यापक बसवंत गायकवाड यांनी दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स स सायंकाळी ठीक चार वाजता मिरवणूक निघणार आहे. तसेच मेन चौकात विविध मान्यवराच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन होऊन मान्यवराच्याच हस्ते खाऊ वाटप तसेच वही पेन वाटप तसेच साड्या वाटपाचा सुद्धा कार्यक्रम घेणार आहे. अशा अशी आव्हान मंडळाच्या वतीने आम्ही देत आहोत.
खाऊ वाटप, गोरगरीब विद्यार्थ्यांना वही पेन वाटप, महिलांना साडी वाटप असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. याशिवाय मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून भव्य मिरवणूक निघणार आहे, असंही प्राध्यापक गायकवाड यांनी सांगितलं. या मिरवणुकीत पंचक्रोशीतील सर्व समाजबांधवांनी सहभागी व्हावेत असं आवाहन मिरवणूक प्रमुख सागर बनसोडे यांनी केलं.
एकोणतीस एप्रिलला भीम जयंती भव्य असं मिरवणूक होणार आहे. तडवळ गावामध्ये सर्वांना घेऊन, सर्व जाती धर्मांना घेऊन शांततेने आणि सामाजिक उपक्रम राबवून सर्व पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा भव्य मिरवणूक काढणार आहे. सर्व भीम भक्तांना आणि सर्व ग्रामस्थांना, सर्व तडवळ भागातील लोकांना आम्ही आवाहन करतो. भीमशक्ती तरुण मंडळ तडवळच्या वतीने सर्वांनी एकोणतीस तारखेला भीम जयंतीच्या मिरवणुकीला हजर राहावे असं विनंती करतो.
यावेळी माजी सरपंच पवन बनसोडे, अध्यक्ष शरण शिवशरण, उपाध्यक्ष यल्लप्पा, सचिव सुनील शिवशरण, अरुण गायकवाड, मल्लिकार्जुन गायकवाड, शांतप्पा कांबळे, राम बनसोडे, शंकर मणिकांबे, राहुल बनसोडे, परशुराम शिवशरण, अनिल गायकवाड, विनोद शिवशरण आदी जण उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या Shri S P Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या.
पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एक्कावन्न सव्वीस, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.